आता या बॉक्समध्ये पूर्णाईबरोबर सायलीची पण भावना गुंतलेल्या आहेत, पण कोणाच्या भावनेची किंमत तुला काय करणार आहे तन्वी. तेवढ्यात अश्विन तिथे येतो आणि म्हणतो, Dad this is so much. बघल तेव्हा तुम्ही सगळे माझ्या बायकोला टोमणे मारत असता. काल काल ती बिचारी एकटी बसून माझ्या रूममध्ये रडत होती. भावनांची किंमत तिला नाही तुम्हालाच कळलेली नाही. मग त्यावर कल्पनाताई अश्विनला म्हणतात, अश्विन काल काय झालं ना हे तुला माहिती पण नाही. तू जर का तिथे असतास ना तर तुला कळलं असतं की काल तन्वी कशी वागली आहे ती. मग त्यावर अर्जुन म्हणतो आणि अश्विन पुन्हा आजी त्या बॉक्सला. तोपर्यंत अश्विन म्हणतो, दादा बस ह बस, मला खूप चांगलंच माहिती आहे तन्वीबद्दल तर वाईट बोलण्यात तुमची स्पर्धा सुरू असते नाही का? तन्वी यांचं ऐकत बसण्याची काही गरज नाही. चल माझ्याबरोबर चल, आपण हॉस्पिटलला जाऊया आणि रात्री येताना आपण जेवूनच परत येऊया, चल. मग आता तन्वी स्वतःच्या मनाशी विचार करते आणि म्हणते, अरे यार मी याच्याबरोबर गेले तर सायलीचे गाठोडे केव्हा लपवू. मग अश्विन म्हणतो, तन्वी चल. मग तन्वी म्हणते, अश्विन अरे असं करून कसे चालेल, ही सगळी आपलीच तर माणसं आहेत ना, आणि मी काय रोज दिवसभर घराबाहेर राहू शकणार आहे का? मग त्यावर अश्विन म्हणतो, आपण उद्याचं उद्या बघूया, आता इथे नाही थांबायचंय, चल. मग त्यावर तन्वी म्हणते, अरे अश्विन असं काही नाही. मग त्यावर अश्विन म्हणतो, चल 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 असं म्हणून तो अश्विन तन तन्वीला ओढत नेतो. मग त्यावर पूर्ण आजी म्हणते, बायकोवर प्रेम असणे बरोबर आहे, पण हा असा वेडासारखा काय वागतोय? मग तेवढ्यात तिथे चैतन्य येतो आणि म्हणतो, गुड मॉर्निंग अर्जुन, निघूयात. मग अर्जुन म्हणतो, हो चल. मग त्यावर सायली म्हणते, चैतन्य भाऊजी अहो बसा ना दोन मिनटं, नाश्ता करून जा. मग त्यावर अर्जुन म्हणतो, नाही नाही अजिबात नाही, खूप महत्त्वाचं काम आहे, चल पटकन चल. असं म्हणून अर्जुन चैतन्याला ओढून घेऊन जातो. तर आता ते दोघे सरंजामेंच्या घरी आलेला सीन त्यांनी दाखवलाय. अर्जुन सरंजामेंना म्हणत असतो, एका गोष्टीसाठी मला आश्चर्य वाटतंय, व्हॅलेंटाईन कंपनीकडे साक्षीचे लोकेशन रिपोर्ट मागितलेच गेले नाहीत, तेव्हा ऑफिसर इन्चार्ज तुम्हीच होता ना, ते लोकेशन रिपोर्ट मागणारा ऑफिशियल मेल तुमच्याकडूनच जायला पाहिजे, मग तो गेला का नाही? मग त्यावर सरंजामे म्हणतात, ऑफकोर्स गेला होता. व्हॅलेंटाईन कंपनीमध्ये राजेश नावाचा माझा एक मित्र काम करतो. माझ्या पर्सनल मेल I डीवरून मी त्याला मेल केला होता आणि साक्षी शिखरेचे लोकेशन डिटेल्स मागवले होते.
मग त्यावर अर्जुन म्हणतो, पर्सनल? मग चैतन्य म्हणतो, एक एक मिनिट, तुम्ही पर्सनल I डीवरून मेल का केलात? कारण मी पोलीस डिपार्टमेंटमध्ये ज्यावेळी होतो त्यावेळी माझं काम फक्त कर्तव्य म्हणून करत नव्हतो, तर पॅशन म्हणून मनापासून करत होतो आणि मला वाटतं पर्सनली कामे जरा लवकर होतात आणि चांगली होतात. मग त्यावर अर्जुन म्हणतो, ओके, तो ईमेल तुमच्या सेंडबॉक्समध्ये असेलच ना, ते बघू शकतो का मी? मग त्यावर सरंजामे म्हणतो, हो या, येस शुअर. असं म्हणून तो अर्जुनला तो ईमेल असलेला काढून फोन देतो. मग त्यावर अर्जुन तो मेल वाचतो. राजेश, मला साक्षी शिखरे यांचे तेरा जानेवारीचे लोकेशन रिपोर्ट पाठव. हा ओके असं म्हणून अर्जुन त्याला फोन मागे देतो. मग त्यावर सरंजामे म्हणतो, हाच मेल मी जर कंपनीला केला असता तर मला रिपोर्टसाठी तीन चार दिवस तर कमीत कमी थांबावंच लागलं असतं, पण माझ्या मित्राने मला ते तासाभरातच पाठवले आणि ते लोकेशन रिपोर्ट मी कोर्टात सादर केले. मग अर्जुन म्हणतो, okay, thank you so much, काय मदत लागली तर तुम्हाला परत फोन करेल मी, येतो, thank you. असं म्हणून ते दोघे तिथून निघून जातात. तर आता इकडे सायली स्वतःला म्हणत असते, स्वयंपाकाला थोडा उशीरच झालाय, आज पूर्ण आजींच्या जेवणाची वेळ चुकायला नको. तर आता अस्मिता तिथे पाणी पिण्यासाठी आलेली असते. सायली ओरडते आई ग म्हणून. मग विमलताई आणि अस्मिता दोघीसुद्धा सायलीजवळ येतात आणि विमलताई सायलीला म्हणतात, अहो तुमचं बोट कापलंय, लक्ष कुठे होतं तुमचं? मग अस्मिता कुस विमलताईला म्हणते, बघा ना, बघावं तेव्हा वेंधळेपणा करत असते, अगं विमल हळद लाव त्याला. मग विमल म्हणते, हो हो. मग सायली अस्मिताला म्हणते, अस्मिताताई तुम्ही इतक्या घाईने पुढे आलात, तुम्हाला काय हवं होतं का? मग अस्मिता म्हणते, मला कॉफी हवी होती ना. मग सायली म्हणते, पण कॉफी तर तुम्ही आत्ताच घेतलीत ना. मग अस्मिता म्हणते, हो मग राहू दे ना. तर आता इकडे चैतन्य अर्जुनला म्हणत असतो, हा सगळा काय प्रकार आहे अर्जुन? व्हॅल्युएंट कंपनीमध्ये विचारलं तर ते म्हणतात की साक्षीचे लोकेशन रिपोर्ट आम्हाला कोणी मागितलेच नाहीत, त्यांच्यामुळे आम्ही दिले नाहीत. सरंजामीला विचारले तर तो म्हणतोय की मी पर्सनल लेवलला मागितले होते ते मला मिळाले सुद्धा, आणि कोर्टात जे रिपोर्ट लोकेशन सबमिट केले ते खोटे होते. मग अर्जुन म्हणतो, खोटे लोकेशन रिपोर्ट आले कुठून, कोणी तयार केले? हे सगळं खूप वेगळं आहे. ऑफिशियल कामासाठी कोणता पोलीस ऑफिसर त्याचा पर्सनल मेल I डीवरून मेल पाठवतो आणि ते सुद्धा मर्डर केसमध्ये? मला कळत नाहीये सरंजामींनी असं का केलं असेल. तर आता इकडे विमल म्हणते, सायलीताई इथे तुमचं बोट कापलंय आणि तुम्ही हसताय, किती लागलंय? मग आता सायली म्हणते, विमलताई तुम्ही एक गोष्ट बघितली का?
माझं बोट कापल्या क्षणी अस्मिता ताई पुढे आल्या काळजीने, त्यांनी तुम्हाला मला हळद लावायला सांगितली. मग विमल म्हणते, खरं आहे हो, अस्मिता ताईंनी तुमची काळजी घेणं म्हणजे जगातलं आठवं आश्चर्य घडलंय आज. मग सायली म्हणते, विमलताई अहो त्यांच्या मनात माझ्याबद्दल प्रेम असणारच, फक्त त्या या निमित्ताने का होईना त्या आपल्यासमोर आल्या. तर हा भाग इथे संपला आहे. आता पुढील भागात आपण पाहणार आहोत की सायली म्हणते, पूर्णा आजी तुम्ही मला बोलवलं. मग पूर्णा आजी म्हणते, हे हो गे, तुझ्यासाठी मी अतिशय महत्त्वाचा असलेला बॉक्स तुम्हाला जोडून दिला, त्याचा हा मोबदला. मग सायली म्हणते, तुम्ही मोबदला म्हणून दिलं आणि मी आशीर्वाद म्हणून घेते, तुमची प्रेम आणि माया कायम माझ्या बरोबर राहील. तर आता इकडे अर्जुन सरंजामीची कॉलर पकडतो आणि म्हणतो, उठ, खोटं बोलतोयस तू, साक्षीचं खोटं लोकेशन रिपोर्ट बनवणं फक्त तुला शक्य होतं आणि महिपतकडून पैसे घेऊन तू तेच केलेस. मग सरंजामी म्हणतो, एका रिटायर्ड पोलीस ऑफिसरवर तू हात उचललाय, काय पुरावा आहे तुझ्याकडे की महिपत आणि माझी ओळख सुद्धा आहे. मग अर्जुन म्हणतो, मग साक्षी कंस्ट्रक्शनच्या नवीन प्रोजेक्टचं इन्व्हिटेशन तुम्हाला का आले? तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.